श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त सोलापुरात मोठ्या प्रमाणात श्रींच्या मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. त्यात श्री ज्ञानेश्वर माऊली युवा प्रतिष्ठान, अक्कलकोट रोड, सोलापूर यांच्या वतीने श्रींच्या मिरवणुकीचा सुरुवात सोलापूर मध्य विधानसभा आमदार प्रणितीताई शिंदे, मध्यवर्ती मंडळाचे ट्रस्टी श्रीकांत भाऊ घाडगे, राष्ट्रीय छावाचे योगेश वाय पी पवार, डॉक्टर वाघचौरे, महेश ठाकरे, नागेश घोरपडे, सुजित भैया पवार, संस्थापक अध्यक्ष संजय भाऊ पारवे, उत्सव अध्यक्ष दत्ता परसे व उपस्थित मान्यवरांच्या शेकडो महिला भगिनी शिवप्रेमी यांच्या हस्ते करण्यात आली. मध्यवर्ती मंडळाच्या मिरवणुकीत यंदा प्रथमच प्रतिष्ठानच्या वतीने डीजे व डॉल्बी मुक्त शिवजन्मोत्सव सोहळा करण्याच्या दृष्टीने यंदा प्रथमच शेकडो पारंपरिक पोशाखात महिला व बांधव, त्याचप्रमाणे खास आळंदीहून वारकरी संप्रदायाचे शेकडो वारकरी टाळ, पखवाज व मृदंगाने संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांच्या कीर्तन व भजनाच्या गजरात विविध प्रकारचे खेळ भजन गात हजारो शिवभक्तांची मने जिंकून खऱ्या अर्थाने संस्कृती व परंपरा जपत मोठ्या उत्स्फूर्तपणे आपली कला सादर केली. सदर श्रींची मिरवणूक ज्ञानेश्वर माऊली प्रतिष्ठानचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, महिला, भागातील सर्व नागरिक यांच्या सहकार्याने मोठ्या उत्स्फूर्तपणे पार पडली.
गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण.
धिंदादा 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 धिंदादा.